तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की नुकतंच 2 जुलै रोजी गिरणी कामगारांद्वारे मुंबईच्या आझाद मैदानावरती एक भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते आणि त्या आयोजनाचा उद्देश हाच होता की आमच्या हक्काची घरे किंवा आमच्या कष्टाची घरे ही आम्हाला कधी मिळणार आहेत, असा एक महत्त्वाचा प्रश्न किंवा महत्त्वाची मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. एकंदरीत गिरणी कामगारांचा संघर्ष आपण पाहिलेला आहे, गिरणी कामगारांच्या घरांच्या बाबतीतला संघर्ष पाहिलेला आहे, गिरणी कामगारांची होणारी हेळसांड आपण पाहिलेली आहे मित्रांनो. आणि गेल्या 2 ते 3 वर्षापासून मला माहीत आहे की 2 ते 3 वर्षापासून आपण सातत्यानं गिरणी कामगारांच्या घरासंदर्भात आपण वेगवेगळे व्हिडिओज बनवलेत, परंतु अद्याप त्याच्यावरती हवा तसा तोडगा निघालेला नाही. आणि अनेक गिरणी कामगार बांधवांनी मला प्रश्न केले मित्रांनो की सर प्लीज गिरणी कामगार बांधवांच्या घरांचा प्रश्न आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, किंवा नेमकं गिरणी कामगारांसाठी अपकमिंग लॉटरी कधीपर्यंत निघू शकते त्याच्यावरती व्हिडिओज बनवा. पण मित्रांनो, आम्ही सातत्यानं कॉन्टॅक्टमध्ये असतो, तिथे म्हाडातून माहिती घेण्याचा प्रयत्न करतो, पण काही अशी लॉटरी संदर्भात काही ठोस पावलं उचलली गेली नाही की आम्ही लॉटरी काढू एवढं सांगितलं जात आहे आणि त्याच्यामुळं अनेक गिरणी कामगार आताही घरापासून वंचित असल्याचं दिसून येत आहे. आणि आज आपण नेमकं याच गिरणी कामगार बांधवांच्या मोर्चाच्या अनुषंगाने सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आता मजेत ना हा प्रश्न मी तुम्हाला कदाचित विचारणारच नाही, सरळ विषयावरती हात घालू. तर मित्रांनो, जे काही गिरणी कामगारांचा मोर्चा आता काढण्यात आलेला होता, 2 जुलै 2024 रोजी हा मोर्चा आझाद मैदानावर काढण्यात आलेला होता. त्याच्या संदर्भातले अनेक अपडेट्स, अनेक बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. पण मूळ प्रश्न आहे मित्रांनो की जो काही गिरणी कामगारांच्या घरांचा प्रश्न आहे त्याच्यावरती जास्त चर्चा होताना मागील काही दिवसामध्ये दिसून आलेलं नाहीये किंवा याच्या संदर्भात मागील काही दिवसापासून ठोस पावलं उचलताना दिसून येत नाहीयेत. आणि म्हणून आता कुठेतरी जे कोणी गिरणी कामगार बांधव गेल्या 3 ते 4 वर्षापासून नाही तर गेल्या दशकापासून या घरांच्या हक्काच्या घरांची वाट बघतायत, त्यांच्यासमोर फक्त एकच खेळ खेळला जातोय आणि तो म्हणजे याद्यांचा. यादी बनवली जात आहे, अपडेट केले जात आहेत, डॉक्युमेंटची प्रक्रिया सुरू आहे, कागदपत्र तपासणी सुरू आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना फक्त गुंतवून ठेवलं जाते, पण त्याच्यातून त्यांना सोल्युशन निघत नाही किंवा त्याच्यातून त्यांना तोडगा निघताना दिसून येत नाही. मित्रांनो, मला माहिती आहे की जी काही गिरणी कामगार बांधवांची लॉटरी मार्च 2020मध्ये झाली होती, जवळजवळ 3-3.25 हजार घरांची, त्याच्यानंतर लॉटरी काढण्यात आलेली नाही. म्हणजे मार्च 2020 पासून त्यात 24 आहे. गेल्या 4 वर्षात फक्त लॉटरी काढली जाईल, लॉटरी काढली जाईल आणि लॉटरी काढली जाईल एवढंच एक आश्वासन गिरणी कामगार बांधवांना मिळत आहे. आणि म्हणून कुठेतरी गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये त्याच आश्वासनांना वैतागून, त्यांनाच कंटाळून कुठेतरी आता ठोस पावलं उचलण्याची वेळ आलेली आहे, हे मात्र नक्कीच या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे. गेली अनेक दशकापासून मित्रांनो गिरणी कामगार बांधवांची फॅमिलीज आहेत, गिरणी कामगार बांधवांचे कुटुंब आहेत, ते इतरत्र विस्थापित झालेले आहेत. कुणी गावाकडे आहे, कुणी तेलंगणामध्ये आहे, कुणी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा वेगवेगळ्या भागामध्ये हे सगळे विखुरलेले आहेत. आणि आता कुठे त्यांनी एकत्र येऊन हा लढा लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यापैकी अनेक वारसदार मित्रांनो आहेत जे या घरासाठी धडपडत आहेत. आता जे गिरणी कामगार आहेत मूळ, ते तर हयात नाही आहेत, जे घर त्यांना मिळणार आहे ते घर पाहण्यासाठी ते हयात नाही आहेत. पण आता कुठेतरी निदान त्यांच्या वारसांना तरी हे घरं पाहता यावी यासाठी मात्र त्यांच्या वारसांनी हा लढा उभारलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जो काही मोर्चा झाला आहे, जो काही आझाद मैदानावरती गिरणी कामगारांनी आवाज केला होता किंवा आवाज उठवला अन्यायाच्या विरोधात, त्याच्यावरती जे काही सोल्युशन आहे असं आहे की जे कोणी गिरणी कामगार समितीचे अध्यक्ष आहेत किंवा संनियंत्रण समिती अध्यक्ष आहेत श्री आमदार श्री सुनीलजी राणे यांनी त्या ठिकाणी शिष्टमंडळाची भेट घेतलेली आहे. जे कोणी शिष्टमंडळ होतं सुनीलजी राणे यांच्यासमोर जे काही शिष्टमंडळ होतं त्यांची गृहनिर्माण मंत्री श्री अतुलजी सावे यांनी भेट घेतलेली आहे आणि त्याच्यात सांगितलं आहे की लवकरच याच्यावरती तोडगा काढला जाईल. तर हे लवकर तोडगा काढला जाईल म्हणजे नेमकं कधीपर्यंत काढला जाईल याच्यावरती त्यांनी डेडलाईन दिलेली नाही आहे, पण गिरणी कामगारांकडून मात्र डेडलाईन देण्यात आलेली आहे आणि गणेशोत्सवापर्यंत जर याच्यावर तोडगा नाही निघाला तर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उचलू असा निर्वाणीचा इशारा हा गिरणी कामगार बांधवांकडून देण्यात आलेला आहे. आणि म्हणून आता लवकरच याच्यावरती काहीतरी शासनाने तोडगा काढावा आणि जे कोणी गिरणी कामगार बांधव घरांपासून वंचित आहेत त्यांना ती घरे द्यावी, कारण आतापर्यंत फक्त 20 ते 25 ते 30 हजार घरांनाच गिरणी कामगार बांधवांनाच ही घरे मिळालीत. मित्रांनो, आकडा खूप कमी आहे आणि गिरणी कामगार बांधवाचा जो काही आकडा आहे, जे वेटिंगमध्ये आहेत, जे घरांची वाट बघतायत, हे जवळजवळ 1.75 लाख गिरणी कामगार आहेत जे पात्र झालेले आहेत, जे यादीमध्ये पात्र झालेले आहेत आणि म्हणून आता कुठेतरी त्यांची नजर किंवा त्यांचे डोळे हे घराकडे लागलेले आहेत. आता एकंदरीत जे जे गिरणी कामगार बांधव असतील त्यांना त्यांच्या हक्काची घरे मिळावीत, त्यांना त्यांच्या स्वप्नातील घरे मिळावीत यासाठी मात्र नक्की शासनाने मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणं अतिशय आवश्यक आहे. आता आपण पाहिले मध्यंतरीच्या काळामध्ये की अमुक अमुक ठिकाणी जागा मिळेल किंवा बदलापूर आहे, कल्याण आहे, ठाणे आहे, नवी मुंबई आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही जागा मिळेल किंवा मिळणार आहे अशा बातम्या आल्या होत्या, पण पुढे त्याचं काय झालं हा प्रश्न गुलदस्त्यामध्येच राहिलेला आहे. किंबहुना ठाण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घरे उभारली जातील किंवा सिडकोच्या माध्यमातून घरे बांधली जातील असंही कुठेतरी बोललं जात होतं. मध्यंतरी हाही प्रश्न निर्माण झाला होता की जे काही सिडकोची घरे पडून आहेत ती कुठेतरी अल्पदरामध्ये गिरणी कामगार बांधवांना द्यावेत अशी मागणी सुद्धा पुढे आली होती, पण तिथे सुद्धा काहीतरी टेक्निकल इश्यू झालेला आहे आणि त्याच्यामुळे तीही घरे या गिरणी कामगार बांधवांसाठी खुली करता आली नसल्याची बाब समजलेली आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की मित्रांनो, गिरणी कामगार बांधवांची मागणी अशी की जे काही घरे दिली जातील ते प्रामुख्याने मुंबईमध्ये दिली जावीत अशी एक प्रमुख मागणी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आता राज्य शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे की मुंबईमध्ये आम्हाला तेवढी जागा उपलब्ध नाही, पण नक्कीच तुम्ही बाहेर साईडला म्हणजे शहराच्या बाहेरच्या उपनगरामध्ये किंवा महानगरामध्ये आम्ही ही घरे उपलब्ध करून देऊ असं सांगण्यात आलेलं आहे. पण अजूनही जे काही महानगरातले घरे आहेत मित्रांनो, फक्त कोण पनवेल या ठिकाणी घरे तयार आहेत, 2 ते 2.5 हजार घरे तयार आहेत. त्याशिवाय रांजनोळी, भिवंडी आहे त्याही ठिकाणी घरे आहेत, पण त्याही ठिकाणच्या घरांचा अजूनही काहीही नियोजन करण्यात आलेले नाही. ते आता महत्त्वाचा प्रश्न की त्या घरांची साईजसुद्धा खूप छोटी आहे, म्हणजे 180 स्क्वेअर फीटची ती घरे आहेत आणि म्हणून कुठेतरी 2-2 घरे देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण तेवढ्या लांब तेवढ्या दूर गिरणी कामगारांना का पाठवलं जाते हाही खूप मोठा प्रश्न केला जात आहे. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे मित्रांनो की ज्या ज्या जे गिरणी कामगार बांधव किंवा ज्या गिरणी कामगार बांधवाचे वारसदार या घरांची वाट बघतायत की नक्कीच त्यांना घरे मिळतात का, हाच खरं तर खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता या मोर्चानंतर मित्रांनो गिरणी कामगारांना जे काही घरे आहेत त्याच्या संदर्भात 8 दिवसामध्ये निर्णय घेतला जाईल किंवा त्याच्या संदर्भात मार्ग काढला जाईल असं एक आश्वासन आपल्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री श्री माननीय अतुलजी सावे यांनी दिलेलं आहे. कारण त्यांची भेट झाली होती, जे कोणी शिष्टमंडळ गेलं होतं गिरणी कामगार नियंत्रण समितीचं, त्यांच्याशी त्यांची बातचीत झालेली आहे आणि म्हणून त्यांनी कुठेतरी हे आश्वासन दिलेले आहे आणि त्याच्यानंतर कुठेतरी हा मोर्चा स्थगित करण्यात आला. म्हणून आता गिरणी कामगारांची जे काही घरांसाठी बैठक आहे ती लवकरच 8 दिवसांनी बैठक लावून त्याच्या संदर्भात जो काही तोडगा आहे, ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावरती सोल्युशन काढलं जाईल किंवा त्याच्यावरती तोडगा काढला जाईल असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.